मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता तेजसने मानसीची डायरी वाचलेली असते, तेव्हा त्या डायरीमध्ये काही पैसे या आपल्या तेजसला मिळालेले असतात आणि हे मानसीने तेजससाठी दिलेले असतात. तर तेजस लगेच ह्या मानसीला बोलतो की हे पैसे राहू द्या. तेव्हा मानसी बोलते की तुम्हाला बायकोचे पैसे नको आहेत का? तेव्हा तेजस लगेच बोलतो की अहो तसं नाही, परंतु तुम्हीच मला सांगा, मी मला हे पैसे बायको म्हणून दिलेत की मैत्रीण म्हणून दिलेत? असं जेव्हा तेजस आता या मानसीला विचारत असतो तेव्हा मानसी समोरच्या टेबलवर एक ॲप्लिकेशन फॉर्म असतो, तो फॉर्म घेऊन या तेजससमोर येते आणि बोलते की हा फॉर्म घेऊन जा आणि तुम्हाला तिथे जॉब मिळेल. एकदा जॉब मिळाला की मग मला पैसे तुम्ही माझे रिटर्न द्या आणि एक मैत्रीण म्हणून हे पैसे दिले असं समजा. असं जेव्हा मानसी तेजसला बोलत असते तेव्हा तेजस जो आहे तो आता मानसीकडे बघत राहतो. त्यावर आता मानसी थोडीशी टेन्शनमध्ये येते आणि आपल्या मनाशी बोलते की यांनी माझ्या डायरीतलं शेवटचं पान तर वाचलं नसेल ना, असं म्हणत तिकडे मानसी पुन्हा त्या डायरीतलं शेवटचं पान वाचू लागते आणि हे पान जे आहे ते मानसीने तेजससाठीच लिहिलेलं असतं आणि ते आपल्या तेजससाठीच लिहिलेलं असतं. दुसरीकडे गीता जी असते, गीता इकडे घरात काम करत असते, किचनमध्ये तिचं काहीतरी नाश्ता बनवण्याचं काम सुरू असतं. तेवढ्यामध्ये तिथे गायत्री येते. आता बिचारी आपली गीता पुढे त्या किचनवर गॅसवर काहीतरी बनवत असते आणि पाठीमागूनही गायत्री येऊन उभी राहते. गीता खूप घाबरते. गीता लगेच ह्या गायत्रीला, जाऊ बाई, बरं वाटत नाही का तुम्हाला, असं बिचारी प्रेमाने बोलत असते. परंतु गायत्री तिच्याकडे खूप मोठमोठाले डोळे करून बघत असते. समोर कढईमध्ये पोहे बनवलेले असतात. तर गीता लगेच आता ह्या गायत्रीला बोलते की तुम्हाला काही हवंय का वहिनी? तर गायत्री काहीच बोलत नसते. तेवढ्यामध्ये समोर कोपऱ्यामध्ये एक खूप मोठा सुरा असतो. तो सुरा ही गायत्री आपल्या हातात घेते आणि तो सुरा ह्या गीताला दाखवत असते. गीता खूप टेन्शनमध्ये येते कारण गायत्रीच्या हातात तो खूप मोठा सुरा असतो. त्या रूममध्ये कुणीच नसतं. तेव्हा ही गायत्री आपला पाय जो आहे तो गीताच्या पायावर पाय देऊन उभी राहते आणि गीता ही खूप आई गं आई गं म्हणत रडायला लागते. तेव्हा तरी पण ही गायत्री काय पाय सोडायला तयार नसते. आता गीता ह्या गायत्रीला बोलते की तुमचा पाय माझ्या पायावर आहे, खूप दुखतोय, माझा पाय सोडा ना, असंही गीता गायत्रीला बोलत असते. तेव्हा समोर एक ॲपल असतं, ते ॲपल ही गायत्री आपल्या हातामध्ये घेते आणि ते कापू लागते आणि तो पाय काढून घेते आणि जे काही थोडंसं ॲपलचा तुकडा कापते तो आता ती खाऊन टाकते. आणि गीता ही घाबरलेल्याच अवस्थेमध्ये त्या गायत्रीकडे बघते. त्यानंतर ती गायत्री जो काही हातामध्ये सुरा आहे तो ह्या गीताच्या अगदी जवळ नेते आणि पुन्हा तो सुरा आणि इकडे ते ॲपल ते घेऊन इकडे आपल्या रूममध्ये जाते. तेव्हा आता गीताला रडू काही आवरत नसतं. गीताच्या मनाला खूप वाईट वाटत असतं.
ती पुन्हा आता तिथे किचनच्या जवळ येते आणि थोडासा विचार करू लागते. आता गीता ही चांगलीच घाबरलेली असते, कारण गायत्रीने तिच्या पायावर पाय दिलेला असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता गीता त्याच गोष्टीचा विचार करत असताना सूरज तिथे येतो. सूरज ह्या आपल्या गीताच्या खांद्यावरती हात ठेवतो तर गीता खूप घाबरते. सूरज बोलतो की एवढं काय झालं घाबरायला? त्यावेळेस इकडे गीता बोलते की नाही हो काही नाही, मला वाटलं दुसरंच कुणी आहे की काय. त्यावेळेस आता सूरज बोलतो की मला आज तुझ्या हातचे बनवलेले पोहे खायचेत. आता इकडे गीता लगेच थोडेसे पोहे खाण्यासाठी सूरजला देते. सूरज ते पोहे खाऊ लागतो. त्या पोह्याला थोडंसं मीठ जास्त झालेलं असतं. आता सूरज लगेच बोलतो की पोहे थोडेसे खारे झाले गीता. आता गीता स्वतःहून ते थोडेसे पोहे खाऊ लागते तर ते खूपच खारे झालेले असतात. तेव्हा इकडे सूरज लगेच बोलतो की खारे झाले जाऊ दे, काही हरकत नाही, झाले तर जाऊ दे. तेवढ्यामध्ये इकडे गीता बोलते की आता तर सर्व नाश्त्यासाठी येऊन बसतील आणि पोहे तर खूप खारे झालेत, आता मी काय करू असं म्हणत गीता खूप रडू लागते. सूरज गीताला आवाज देत असतो. तो बोलतो की तू टेन्शन घेऊ नको, मी करतो मॅनेज. तरी पण गीता आता खूपच टेन्शनमध्ये येते. त्यावेळेस इकडे मानसी आता त्या गीता वहिनींजवळ जाते आणि बोलते की एवढं टेन्शन घेऊ नका, फक्त मीठच थोडंसं जास्त झालं ना, होतो माणसाकडून कधी कधी अंदाज थोडासा चुकतो. तेवढ्यामध्ये इकडे आता ही मानसी बोलते की चला गीता वहिनी आपण घरात जाऊयात, दुसरं काहीतरी नाश्ता बनवूयात. तेवढ्यामध्ये इकडे तेजस पण तिथे येतो. तेजस लगेच बोलतो की आता तुम्ही डायरेक्टली जेवणच बनवा, नाश्ता बनवायच्या मागेच लागू नका, असं हा तेजस या मानसीला आणि या गीताला बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे सर्वजण ह्या आपल्या तेजसकडे बघतात. तेजस लगेच बोलतो की आपल्याला आज बहिणीसाठी खास जेवण बनवायचं आहे, कारण रक्षाबंधन आहे आणि हे जेवण कोण बनवणार माहीत आहे का? तेजस बनवणार. असं पण तेजस जेव्हा ह्या मानसीला आणि गीताला बोलतो तेव्हा दोघी तेजसकडेच बघत राहतात, थोड्याशा खुश होतात. पुढे असं बघायला मिळतं की आता ही गायत्री रूममध्ये बसलेली असते आणि तिचं मोबाईलमध्ये बघण्याचं काम सुरू असतं. तेवढ्यामध्ये दिनेश हा इकडे रूमचा दरवाजा उघडून आतमध्ये येतो. तर पटकन आता ही गायत्री तो मोबाईल बाजूला ठेवते आणि डोक्याला हात लावून आई ग आई ग असं म्हणत नाटक करत असते आणि तिला जसं काही खूप त्रास होतोय असं नाटक ती करत असते. तेवढ्यामध्ये इकडे दिनेश बोलतो की अगं गायत्री सूप पिऊन घे, तुला त्रास होत असेल. त्यावेळेस इकडे आता गायत्री बोलते की ज्या घरात माझा अपमान होतोय त्या घरातलं मला काहीच नको. दिनेश बोलतो की अगं मला आज थोडंसं स्पष्टच बोलायचं आहे तुझ्याशी. तू चुकीचं वागली आहेस गायत्री, तू चुकीच्या गोष्टीसाठी जे काही वागली त्यासाठी मी तुला सपोर्ट करणार नाही. तेवढ्यामध्ये गायत्री लगेच उठते. गायत्री लगेच दिनेशला बोलते की मग काढून टाक ना मला तुझ्या आयुष्यातून. तेव्हा दिनेश बोलतो की मी तुला असं बोललो का? मीच तुला लग्न करून ह्या घरात आणलं आहे, त्यामुळे कायम मी तुला सपोर्ट करेल हा माझा शब्द आहे. तरी पण मला असं वाटतं की तू स्वतःची चूक जी आहे ती मान्य करत जा.
तू माझ्या आनंदामध्ये सामील होणं हेच माझा आनंद आहे. त्यावर गायत्री बोलते की मला ते जमणार नाही, तुला जर असं वाटत असेल तू जरी माझी चौकशी करायला नाही आला तरी चालेल, असं गायत्री ही दिनेशला बोलते. इकडे असं बघायला मिळतं की आता मानसी व गीता दोघी किचनमध्ये असतात. तेव्हा तेजस जो आहे तो आता इकडे किचनमध्ये असतो, सूरज पण असतो. तेव्हा तेजस या सूरजला एक खूप मोठं पातेलं आणायला लावतो. तेव्हा मानसी आणि गीता हसू लागतात. मानसी बोलते की अहो राष्ट्रहित गाव जेवण घालायचं की काय, एवढं मोठं भांडं कशाला लागतं तुम्हाला पातेलं. तेव्हा तेजस लगेच बोलतो की तुम्ही थोडं मुद्द्याचं बोला ना, यामध्ये होईल की नाही. तेव्हा मानसी लगेच बोलते की तुम्हाला मदत हवी आहे का आमची. तेव्हा सूरज लगेच बोलतो की हो हो. तेव्हा तेजस लगेच बोलतो की नाही नाही, आपल्याला त्यांची मदत नको आहे, आपण आपल्या मनाने आज स्वयंपाक बनवायचा आहे आबासाठी, असं तेजस आता या सूरजला बोलत असतो. तेवढ्यामध्ये दिनेश तिथे येतो. दिनेश या सूरज आणि तेजसला बोलतो की नेमकं तुमचं आज काय सुरू आहे. तेव्हा तेजस लगेच बोलतो की आज बघ आम्ही दादा आपल्या आबासाठी कसं स्वयंपाक बनवतोय, असं तेजस दिनेशला बोलतो. तेवढ्यामध्ये सुनंदा ताई जी आहे ती आबाला सर्वांसमोर घेऊन येते. आबा रडत असते. सुनंदा लगेच आबाला बोलते की अगं आज रक्षाबंधन आहे आणि सणाचा दिवस आहे, तू खोलीमध्ये का स्वतःला टांबून डांबून घेतलंस. तेव्हा मानसी आणि गीतावहिनी ह्या आबाला रडण्याचं कारण विचारू लागतात. तर आबा खूपच रडू लागते. तेजस आणि सूरजसुद्धा बोलतात की आबा तुला रडायला काय झालं. तेव्हा दिनेश पण विचारतो की आबा तुला काय झालं बोल. तर आबा रडतच असते. इकडे सूरज, दिनेश आणि तेजस हे तिघे भाऊ या आबाला एका पाठोपाठ प्रश्न विचारतात की तुला रडायला काय झालं. आता आबा ही सर्वांना बोलते की थांबा, मला बोलू द्या, सांगू द्या तुम्हाला काय झालं. त्यानंतर इकडे आबा बोलते की मी असं ठरवलं होतं की ह्या रक्षाबंधनला माझे तिन्ही भाऊ येतील आणि माझ्या तिन्ही भावांना मी मस्त स्वयंपाक करून जेवू घालेल अशी माझी इच्छा होती, परंतु ती नाही पूर्ण झाली, असं आबाही सर्वांना सांगते. तेव्हा आता इकडे सर्वजण आबाकडे बघतात आणि हसू लागतात. तेजस लगेच बोलतो की ह्या रक्षाबंधनच्या मुहूर्तावर आपले जे काही आम्ही तीन भाऊ आहे, सूरज, तेजस आणि दिनेश हे तिघे भाऊ जे आहे हे आता आबासाठी पंचपक्वान्न स्वयंपाक बनवणार आहे, असं तेजस आता हे आबाला बोलत असतो. समोर हा विनोद पण उभा असतो. तेव्हा सूरज आणि दिनेश हे दोघे एकमेकांकडे बघतात. दिनेश लगेच बोलतो की काय काय बोलला दादा तू की पंचपक्वान्न बनवणार, अरे मला काही येत नाही, असं दिनेश या सूरजला बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे आबा बोलतो की काय तुम्ही माझ्यासाठी पंचपक्वान्न बनवणार, तर इकडे तेजस हो असं बोलतो. सुनंदा बोलते की जेवण नंतर बनवा, परंतु अगोदर राखी बांधून घ्या, असं सुनंदा ही आपल्या मुलांना सांगत असते. तेव्हा आता मानसी बोलते की हो ना, आता हा पंचपक्वान्नाचा स्वयंपाक करायला खूपच वेळ लागेल ना, त्यामुळे अगोदर राख्याच बांधून घ्या, असं पण इकडे ही आपली मानसी बोलत असते. आणि सर्वजण इकडे आता छान प्रकारे रक्षाबंधन सण साजरा करण्यासाठी रूममध्ये येतात. दुसरीकडे विनोद हा गायत्रीच्या रूममध्ये येतो आणि विनोद या गायत्रीला सांगतो की ते सर्वजण एक झालेत, दिनेशसुद्धा त्यांच्यात सामील झाला.
आता गायत्री हे सर्व ऐकताच खूप चिडते. गायत्री लगेच बोलते की मीच गाफील राहिले, त्यामुळे सर्व प्रभू जे आहे ते सर्व माझ्या डोळ्यादेखत हा जो काही आनंदोत्सव आहे तो साजरा करायला निघालेत. आता मी अशी तशी गप्प बसणार नाही. मला जी काही चुकीची ही शिक्षा मिळते ना, मी पण आता चुकल्याची जी काही शिक्षा आहे ती मला मिळायलाच हवी, असंही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते. तेव्हा विनोद आणि छाया ह्या गायत्रीचं बोलणं ऐकत असतात. छाया बोलते की नाही दीदी, प्लीज तू असं काही बोलू नको. तर गायत्री बोलते की नाही नाही, मला तर ही शिक्षा मिळायलाच हवी, असं ही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते. आणि पुन्हा आपल्या मनाशी बोलते की मला कोण देईल बरं ही शिक्षा, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये गायत्री विनोद समोर जाते. विनोदला बोलते की विनोद, तू मला शिक्षा देणार आहेस की नाही? तर विनोद बोलतो की नाही नाही, मी हे पाप कुठे फेडू दीदी. तर आता इकडे ही गायत्री पुन्हा छायासमोर जाते. छायाला बोलते की छाया, तू देतीस का मला शिक्षा? तर छाया बोलते की नाही नाही, मी पण दीदी तुला शिक्षा नाही देऊ शकत. आता गायत्री खूप चिडते. गायत्री लगेच आपल्या मनाशी बोलते की मला तर आता कुणीच ही शिक्षा देऊ शकत नाही आणि प्रभूंच्या घरात तर कुणीच मला शिक्षा देऊ शकत नाही, परंतु ही जी काही गायत्री आहे स्वतःहून ही स्वतःला शिक्षा करून घेणार आहे, असं ही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते आणि खूपच चिडलेली असते. तर मित्रांनो, पुढे असं बघायला मिळतं की आता ज्या पाटावरती आपला तेजस या आबाकडून रक्षा बंधनाचा सण जो काही साजरा करून घेणार असतो, राखी बांधून घेणार असतो, त्या पाटाच्या कडेला आपली मानसी सुंदर अशी रांगोळी काढत असते. तेव्हा तेजस तिथे येतो. तेजस लगेच मानसीसमोर त्या पाटावरती जाऊन बसतो. तर मानसी बोलते की अहो, तुम्ही माझी रांगोळी अशी खराब करणार आहात का? त्यावर आता इकडे तेजस लगेच मानसीकडे बघतो. त्यानंतर आता इकडे तेजस या मानसीला सांगतो की अहो, मला एक म्हणायचं तुम्हाला. जो काही रांगोळीचा प्रकार घडलेला असतो तो तेजस आपल्या मानसीला सांगतो. मानसीला खूप हसू येतं. त्यानंतर तेजस बोलतो की लकी चार्म, तुम्ही जेव्हा अशा हसतात ना तेव्हा खूप गोड दिसता बरं का तुम्ही, असं पण तेजस या मानसीचं खूप कौतुक करत असतो. आणि मानसी बोलते की बास बास, खूप कौतुक झालं बरं का तुमचं आता. तेव्हा तेजस आता मानसीकडे बघतो आणि मानसी रांगोळी काढत असते. तर तेजस पुन्हा बोलतो की अहो, तुमच्याशी जी काही माझी पार्टनरशिप आहे ना ती मला तोडायची नाही आहे, असं तेजस आता ह्या आपल्या मानसीला बोलत असतो. तेव्हा मानसी ही तेजसकडे बघत राहते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की गायत्री जी आहे ती रूममध्ये असते आणि छाया आणि विनोद ह्या दीदीला अगं दीदी तू काही करू नको, खूप त्रास होतो असं म्हणत असतात. परंतु गायत्री काही ऐकायला तयार नसते. गायत्री स्वतःला शिक्षा करून घेत असते. तेवढ्यामध्ये छाया आणि विनोद पाठीमागून गायत्रीला खूपच आई गं आई गं असं म्हणत असतात. तेवढ्यामध्ये इकडे घरामध्ये जो काही रक्षाबंधनचा कार्यक्रम आहे तो अगदी सुंदर छान होत असतो. सर्वजण इकडे दुसऱ्या रूममध्ये असतात. आबाही आपल्या दिनेश दादाला ओवाळत असते, त्याचं औक्षण करत असते आणि औक्षण झाल्यानंतर आता दिनेश दादांनी आपल्या ह्या आबाच्या त्या ताटामध्ये पैसे टाकलेले असतात. त्यानंतर नंबर असतो आपल्या ह्या सूरज दादाचा. आता सूरज दादा पाटावरती बसतो, त्याचंसुद्धा आबा अगदी सुंदर असं औक्षण करते. त्यानंतर आता तेजस बसतो, तेजसचं सुद्धा अगदी छान प्रकारे औक्षण करून आबा त्याला राखी बांधते आणि त्याचं तोंड पण गोड करते. आणि हे सर्व बघून मानसी आणि गीता तर खूपच खुश होतात. सुनंदासुद्धा आपल्या मुलांकडे आणि आबाकडे बघून खूप खुश झालेली असते. इकडे तेजस जो आहे तो या मानसीकडे बघतो आणि आबा जी आहे ती आता ह्या तेजस समोर आपलं हे जे काही रक्षाबंधनचं ताट आहे ते ठेवत असते. तेव्हा तेजस आपल्या खिशातून पाचशे रुपयांची नोट काढतो आणि ती आता ह्या आबाच्या ताटामध्ये देणार असतो. परंतु ही नी जी काही नोट आहे ती आपल्या ह्या मानसीने तेजसला दिलेली असते आणि तेव्हा आपल्या तेजसला ते सर्व आठवू लागतं आणि तो त्याच गोष्टीचा विचार करू लागतो. दुसरीकडे आता छाया खूप रडत असते. छाया ही विनोदला बोलते की तुम्ही जा ना दीदीजवळ, तिला किती लागले, हळद घेऊन जा ना. आता ही छाया असं बोलताच गायत्री खूप चिडते. गायत्री लगेच छायाला बोलते की मला कुठलीच मलमपट्टी नको आहे आणि मला काहीच नको आहे. तेव्हा छाया बोलते की दीदी तुला किती त्रास होतोय. तेव्हा ही गायत्री बोलते की हा जो काही त्रास होतो हा सर्व प्रभूंना होणार आहे आणि कुठपर्यंत ही जखम जितकी खोल गेलेली आहे ना आणि अशीच चिघळलेली राहील ना तोपर्यंत सर्वांनाच हा त्रास होईल, असं ही गायत्री त्या जखमेकडे बघत बोलत असते. तिनं आपलं बोट स्वतःहून कापून घेतलेलं असतं, स्वतःला शिक्षा दिलेली असते. त्यानंतर ही गायत्री आपल्या मनाशी बोलते की चांगली सण साजरी करा, कारण तुमचं ह्या घरातील जे काही अस्तित्व आहे ते मी आता लवकरच मिटवणार आहे आणि तुम्हाला घराबाहेर काढणार आहे. बघा मित्रांनो, ह्या गायत्रीचं हेच कायम बोलणं असतं की मी एकदा ह्या प्रभूंना कशी घराबाहेर काढते, परंतु तिचं हे जे काही प्रभूंना घराबाहेर काढण्याचं स्वप्न असतं ते काही पूर्ण होणारच नसतं, कारण सर्व प्रभू जे आहे ते एकत्र आलेले असतात आणि ही गायत्री एकटीच पडलेली असते. जो दिनेश ह्या गायत्रीला साथ देत असतो तो सुद्धा आज ह्या आपल्या भावंडांमध्ये मिसळलेला असतो आणि गायत्री ही एकटीच तोंडावर पडलेली असते, त्यामुळे ती स्वतःला ही शिक्षा करून घेत असते. गायत्री आपल्या कापलेल्या बोटाकडेच बघत राहते. तेवढ्यामध्ये मानसी तिच्यासाठी या गायत्रीसाठी जेवणाचं ताट घेऊन येते. मानसी गायत्री वहिनींना बोलते की वहिनी आतमध्ये येऊ का? तेव्हा मानसी असं बोलताच ही गायत्री बोलते की मला नाही जेवायचं, मी चुकले आहे, मला भूक पण नाही. तर मानसी लगेच बोलते की जाऊ द्या मा-, वहिनी, माणूसच चुकत असतो, आता जरी माणूस चुकला तरी स्वतःला एवढी शिक्षा करून नसती घ्यायची हो, असं मानसी गायत्रीला बोलते. आणि कधीच वहिनी जेवणावर राग काढायचा नसतो, जेवण देतानाही कुणाला राग काढायचा नाही आणि घेतानाही नाही. अन्न ते पूर्णब्रह्म आहे. गोडाचा स्वयंपाक बनवलाय, अगदी मस्त आहे, खाऊन घ्या तुम्ही, असं मानसी गायत्रीला बोलते आणि ते जेवणाचं ताट जे आहे ते टेबलाच्या वरती ठेवते आणि ती तेथून निघून जाते. आता गायत्री आपल्या मनाशी बोलते की तुमचे सण, तुमचा आनंद, तुमचं सुख माझ्या ह्या जखमेवरती मीठ चोळणार आहे असं म्हणत गायत्री त्या जखमेकडे बघत राहते आणि आपल्या मनाशी बोलते की मी असा घाव घालणार आहे, मी तुम्हाला सर्वांना नाही घराबाहेर काढलं तर नावाची गायत्री नाही, एकदा फक्त तुम्हाला मी बाहेर काढणारच आहे असं ही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते आणि बोलते की बघा आता काय होतं ते, असं पण गायत्री म्हणत असते. नंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता मित्रांनो ठरलं तर मग लक्ष्मीच्या पावलांनी आणि थोडं तुझं थोडं माझं ह्या तिन्ही मालिकेमध्ये आता दहीहंडीचा जो काही कार्यक्रम आहे तो एकत्र दाखविण्यात आलेला आहे आणि जे काही सत्य आहे ते आता सर्वांसमोर येणार आहे. कारण हे तिघेही अर्जुन, अद्वैत आणि आपला तेजस हे तिघेही एकत्र येणार आहे आणि ह्या गायत्रीचा डाव जो आहे तो हाणून पाडणार आहे. दुसरीकडे सायली आणि ही आपली मानसी व कला ह्या तिघी एकत्र येऊन हा दहीहंडीचा कार्यक्रम मस्त साजरा करणार आहे. दुसरीकडे मानसी जी आहे ती आता श्रीकृष्णाला सांगते की श्रीकृष्णा, आमच्या गायत्री वहिनींचा जो काही ह्या प्रभूंच्या घरावर राग आहे तो कमी झाला पाहिजे. तेवढ्यामध्ये आपली सायली आणि ही कला ह्या दोघी इकडे ह्या मानसीच्या जवळ येतात आणि बोलतात की तू एकटी नाही तर आम्ही पण तुला यासाठी साथ देणार आहे आणि सर्व सत्य समोर आणणार आहे असं या तिघी एकमेकींशी बोलत असतात. तर मित्रांनो बघूयात नेमकं आपण पुढे एक खूप मोठं रहस्य कसं समोर येणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.